नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल Aapli Bazar Samiti म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. Aapli Bazar Samiti यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा Aapli Bazar Samiti या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, पाहूयात हवामानाचा अंदाज दिनांक सत्तावीस अकरा दोन हजार अठरा रोजीचा. अहमदनगर किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी चार पॉईंट सात किलोमीटर राहील, आर्द्रता बावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. अकोला तालुका पाहूयात, किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट तीन किलोमीटर राहील, आर्द्रता अठ्ठावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. जामखेड तालुका पाहूयात, किमान तापमान पंधरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट चार किलोमीटर राहील, आर्द्रता बावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. कर्जत तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान चौदा अंश सेल्सिअस, कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी चार पॉईंट सात किलोमीटर राहील, आर्द्रता बावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. कोपरगाव तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट सहा किलोमीटर राहील, आर्द्रता सव्वीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. नेवासा तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट तीन किलोमीटर राहील, आर्द्रता चोवीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. पारनेर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकोणतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन तीन पॉईंट आठ किलोमीटर राहील, आर्द्रता एकोणतीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. पाथर्डी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट चार किलोमीटर राहील, आर्द्रता वीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. राहता तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट पाच किलोमीटर राहील, आर्द्रता सव्वीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. राहुरी तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान अकरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट आठ किलोमीटर राहील, अंशतः ढगाळ वातावरण राहील. संगमनेर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट सहा किलोमीटर राहील, आर्द्रता अठ्ठावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. श्रीरामपूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी तीन पॉईंट पाच किलोमीटर राहील, आर्द्रता पंचवीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. अकोट तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया, किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट आठ किलोमीटर राहील, आर्द्रता एकतीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील.
बाळापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान तेरा अंश सेल्सिअस, कमाल तापमान बत्तीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट पाच किलोमीटर राहील. आर्द्रता सत्तावीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. मूर्तिजापूर तालुक्याचा हवामानाचा अंदाज पाहूया. किमान तापमान बारा अंश सेल्सिअस, कमाल तापमान एकतीस अंश सेल्सिअस, वाऱ्याचा वेग ताशी दोन पॉईंट सात किलोमीटर राहील. आर्द्रता एकोणतीस टक्के, अंशतः ढगाळ वातावरण राहील. धन्यवाद मित्रांनो, असेच आपण प्रत्येक बाजारभाव तसेच हवामान अंदाज व शेतीविषयी माहितीसोबत भेटत राहणार आहोत. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.